नमस्कार. चंदनगाभाच्या रोज प्रवासाचे अनुभव या मालिकेच्या आजच्या भागात आपलं स्वागत. संध्याकाळी ऑफिसमधनं घरी परतायची वेळ होती. एक 3 आसनी रिक्षा स्टॉपपाशी हळू झाली. रिक्षावाल्याने विचारलं, कुठं जायचंय? आपण रिक्षाला हात न करताही ती थांबली म्हणून मी कुठं नाही असं सांगितलं आणि उभी राहिले. रिक्षावाला सीटवर पैसे घेणार असता तर आत कोणी बसलेलं दिसलं असतं, पण गाडीत कुणीच बसलं नव्हतं म्हणून त्याच्या चांगुलपणाचा संशय आला. माझ्याबरोबर दापोडीपर्यंत येणारी एक मैत्रीण होती. तिला 6वा महिना चालू होता. बस स्टॉपवर तिला उभं राहवत नव्हतं म्हणून थोडी उत्सुकता दाखवत आम्ही विचारलं, कुठपर्यंत आहे रिक्षा? रिक्षावाला पुन्हा विचारायला लागला, अहो तुम्हाला कुठं जायचंय सांगा. शेवटी सांगितलं, निगडी. किती घेणार? रिक्षावाला म्हणाला, काय द्यायचं ते द्या. आम्हाला जरा आश्चर्यच वाटलं. त्याच दिशेला रिकामं जावं लागलं तरी ठणकावून सांगणारे आणि अडवून जास्त पैसे घेणारे रिक्षेवाले आम्ही अनेक पाहिले होते. आणि हा रिक्षावाला तर चक्क म्हणत होता, काय द्यायचं ते द्या. पुन्हा एकदा अविश्वास वाटला, पण मैत्रिणीची अवस्था पाहता आम्ही दोघींनी जायचं ठरवलं. रिक्षेत बसलो. रिक्षा अगदी सावकाश जात होती. आम्ही काहीही सूचना न करता प्रत्येक खड्ड्यातून जपून घेतली जात होती. माझ्या बरोबरच्या मैत्रिणीच्या अवस्थेला हे फार गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही दोघींनी एकमेकींकडे पाहिलं. मैत्रिणीला दापोडीत उतरवलं आणि मला वाटलं आता हा रिक्षावाला स्टॉप जवळ ओरडून अजून सीट भरणार, पण रिक्षा कुठंही थांबली नाही. रिक्षाचा वेगही वाढला. आता खड्ड्यांमध्ये फारशी काळजी घेतली जात नव्हती. मी माझ्या मनामध्ये या बदलाची नोंद केली. म्हणजे मगाशी घेतली जाणारी काळजी ही माझ्या मैत्रिणीच्या अवस्थेकडे बघून होती. तर आता मला रिक्षावाला सज्जन माणूस असल्याचं वाटायला लागलं. रिक्षा आणखी पुढे गेली तसं रिक्षेवाला बोलायला लागला, रोजच जाता का ताई या रूटला? निगडीत उतरल्यावर कुठं जायचंय पुढे? या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिल्यावर माझी आवश्यक तेवढी माहिती घेऊन झाली होती. तरीही उत्तरादाखल त्यानं स्वतःविषयी बोलायला सुरुवात केली. मलाही जरा उत्सुकता वाटली म्हणून विचारलं, तुम्हाला निगडीलाच जायचं होतं का? तुम्ही पैशाचं विचारल्यावर काय द्यायचं ते द्या असं कसं म्हणालात? त्यावर रिक्षेवाला म्हणाला, अहो ताई, मी काय रोज जाणारा थोडीच आहे इकडे. पुण्यातच भाडी करतो, राहायला पण पुण्यातच आहे. पण माझी मुलगी राहते निगडीला. आज ती येणार होती. 4 वर्षाचा नातू आहे आणि पोरगी दुसऱ्या खेपेला गर्भार आहे.
4 दिवस जरा विश्रांतीला यायची आहे. आज गुरुवार होता, मला वाटलं जावयाला सुट्टी आहे तर तिला आणून घालेल. पण आज दुपारी घरी जेवायला गेलो तेव्हा कळलं की ती एकटीच बसनी येणार आहे. आता मला सांगा, ते छोटं पोरग बरोबर, पिशवी, स्वतः दोन जीवाची, कशी येईल बिचारी. मी म्हंटल मी येतो न्यायला, तर मला म्हणते कशी, नको नाना, तुम्ही भाडी सोडून इतक्या लांब नका येऊ, मी येईन एकटी. जीव कळवळला हो माझा. लेकराला किती बापाची काळजी, हे फक्त लेकीलाच वाटू शकतं. माझी बायको तर म्हणाली, मी पण माझ्या माहेरी 2 लेकरं आणि सामान घेऊन जायची तेव्हा नाही तुम्हाला कधी वाटलं मला सोडायला आणायला यावं. आता लेकीचं कसं दिसतंय? तिला काय बोललो नाही मी, पण जेवून बाहेर पडलो. मनात सारखा पोरीचाच विचार यायला लागला. इतका जीव लावला, फुलासारखं जपलं, शिकवलं आणि शेवटी लग्न करून लोकांना देऊन टाकलं. जगाची रीतच आहे तसं वागायची, मग वागायलाच लागतं. पण तिथून पण माझ्या लेकराला काळजी काय, तर धंदा सोडून इतक्या लांब येऊ नका असं म्हणतेय. मग मनात ठरवलं की काय नाही, काय व्हायचं ते होऊ दे, आपण तिला आणायला जायचंच. मग तिला फोन केला आणि सांगितलं की मी येईन, तिकडचंच मला भाडं मिळालं एक. आणि निघालो तसाच. पहिल्या स्टॉपला तुम्ही दोघी दिसल्या, त्याच रूटवरचं होतं म्हणून घेतलं तुम्हाला, म्हणजे अगदीच खोटं बोलल्यासारखंही वाटायचं नाही. आता मला त्या रिक्षावाल्याच्या वागण्याचा अर्थ लागायला लागला. त्याचं काय द्यायचं ते द्या म्हणणं, रिक्षा हळूहळू चालवणं, रिक्षातून मैत्रीण उतरताना पटकन जपून उतरा, मागं बघा म्हणणं. तो फक्त रिक्षावाला नव्हता काही, तो होता सासरी गेलेल्या मुलीचा प्रेमळ बाप. ही मालिका तुम्हाला कशी वाटली, हे अनुभव तुम्हाला आवडले का, हे मला आवर्जून कळवा. लवकरच भेटूया या मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.